हा?
इदा तोंडो नोडे.
जिथे आमचं पहिली ते दहावी पर्यंत पण एवढा खर्च झाला नसेल तेवढं त्याची नर्सरीची फी म्हणजे जे आहे 40 एक हजार रुपये.
हा,
तर बच्च्याचं नाव वेदांत आहे आणि आजकालच्या मुलांना परिस्थिती सांगायला लाज वाटत असेल कदाचित.
लाज वाटते हो. लाज जर शिकवतील ना तर बरोबर पोएम लक्षात ठेवायची आणि घरी येऊन सांगायचं, हा का?
ओके.
हा. इकडे
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, खूप दिवसानंतर हा ब्लॉग बनवतोय कारण की बच्चा स्कूलला गेला होता. बेटा इथे इथे बेटा, इथे पप्पाकडे या.
या, इकडे.
हा बच्चा, तू आज कुठे गेला होता बेटा?
दुकान जाते, दुकान जाते, दुकान जाते, दुकान.
हा कुठे? हा दुकानात गेला होता आता?
हा
नाही, तू स्कूलला गेला होता ना बेटा.
हा.
मग कसं वाटलं तुला स्कूलला जाऊन?
पप्पा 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 नाही आला, नाही
अरे वा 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 वा, मला पण नाही कळलं पण वा वा आहे ना बेटा.
नाही, तो काय मला घेऊन गेला आणि मला सोडलं ना.
हा बेटा, पप्पा आलेले तुला घेऊन. आणि कोण होता? पप्पा आणि कोण होता? मम्मी होती. हा तर मित्रांनो, बच्चाचा आज फर्स्ट दिवस होता स्कूलचा. आज आहे 2 एप्रिल, हे चुकून 1 एप्रिल आलं होतं. आणि बच्चाला घेऊन मी आणि प्रतिभा गेलो होतो. ज्या स्पीडनी बच्चा गेला स्कूलला. ए बेटा, कुठे चालला तू? स्कूलला चालला? अरे वा वा, पहिला दिवस आहे तुझा. Very good. चला, एकदम हसत गाजत वाजत नाचत जसं तिकडे आम्ही त्याला गेटवरती सोडलं आणि त्या टीचर लोकांनी त्याला घेतला हातामध्ये, तसं बच्चा लागला आरडाओरड करायला डायरेक्ट.
बापरे, हे म्हणतो मी ना आली.
प्रतिभा तिथेच उभी होती. ती टीचर बोलली की तुम्ही आता इकडे काय करणार 3.5 तास, तुम्ही जावा, तो गप्प बसेल, आम्ही त्याला सांभाळू कसं सांभाळायचं ते.
हा
काय बोलते प्रतिभा तू त्याच्याबद्दल?
काय नाही, म्हणजे पहिल्यांदा गेला ना, तर मला पण म्हणजे डोळे भरून आले माझे.
गेला. मी म्हणून मी केली कामाला.
ही हुशार बनून डायरेक्ट गेली कामाला. म्हणजे हिला माहिती आहे की मी बच्चाला हे लोक पाठवतील माझ्याकडे. काय काय
कसं आपण आपण आपल्या माणसांसोबत 1 घंटा ठेवू शकतो, पण 3.5 तास म्हणजे हे वेगळं फील झालं ना.
नाही. हा मग. आणि फर्स्ट टाइम त्याचा एवढा टाइम राहिला तो आई बापाला सोडून.
पण जाताना रडत गेला, येताना हसत आला.
आला.
येताना हसत आलाय. तेव्हा मिनी ब्लॉग मी टाकलेलाच आहे, तुम्ही रिलेटेड व्हिडिओमध्ये नक्की बघा. ए बेटा, काय बोलतो बाकी, कसं आहे तू?
कसं आहेस तू सांग.
बरं आहे ना?
हा, तिथं बोल, तिथं बोल, तुझं नाव सांग.
आणि तुझं नाव सांग
मोठ्याने बोलले का?
बच्ची, नाव सांग बेटा.
सांग.
चल नाव सांग मोठ्याने.
नाव सांग ना बेटा, तू नाही सांगत तू नाव, मग जाऊ दे, जा मग जाऊ दे, खेळ तुझा.
हा नको सांग, जा सांगतो, बोल. नाव काय तुझं बेटा?
जो हा?
मोठ्याने बोल ना.
कुछ होने नहीं गा
बोल गाणं बोल.
मैं जब तक. अरे वा, गाणं बरोबर तुला माहिती आहे. आता पोएम वगैरे बरोबर बोलत जा, टीचर शिकवतील तेव्हा. हा बेटा, अरे वा वा वा.
पोयम टीचर शिकवतील ना तर बरोबर पोयम लक्षात ठेवायची आणि घरी येऊन सांगायचं, हा का?
ओके.
हा.
<laughs> ओके विके बोलते वा आतापासून लय तुला लय कौतुक. ठीक आहे, पहिला पहिला कौतुक असतं सगळ्या प्रत्येक मुलांचं, प्रत्येक मुलांचं असतं.
कौतुकच असत हे काय,
असं नाही की आपलंच कौतुकाचा पुतळा आहे, सगळ्या कौतुकाच्या हिशोबाने असतात.
सगळ्यांचच असत.
हा मग
काय
सगळ्यांच्या आई वडिलांना असं खुशी होते ना, बाबा माझा मुलगा असं होतं असं होतं.
वेदांत, तुला मम्मी स्कूलमध्ये सोडून आली, मग टीचरनी कशी उचलली तुला? अशी उचलली?
मग तू रडला बेटा?
कशा रडलेला का? हा असं बोला.
<laughs> हा बच्चा गुड बॉय आहे ना,
हा
गार्डनला जायचं उद्या काय?
गुड बॉय आहे बच्चा.
हा, ट्रेन गाडी
तर
हा
कधी लावू?
मित्रांनो, असाच दिवस गेला आजचा. बच्चाची वाट पाहून आम्ही स्कूलला गेलो, स्कूलमधून घेऊन आलो. 3.5 तास घरामध्ये कोण नव्हतं, म्हणजे बच्चा इकडे तिकडे हुलाहुल करायचा, सगळा पसारा काढून ठेवायचा खेळणीचा.
हा मग
आणि विरारमध्ये School आहे, तिथेच स्कूलमध्ये त्याचं ॲडमिशन केलं आहे. जिथे आमचं पहिली ते दहावीपर्यंत पण एवढा खर्च झाला नसेल तेवढं त्याची नर्सरीची फी म्हणजे जे आहे 40 एक हजार रुपये, किती 40 एक हजारच भरले ना,
हा मग
हम्म.
अर्धे आता भरले, अर्धा 6 मंथ नंतर भरायचे.
हा
तर आमच्या वेळेला शाळा होती म्युन्सिपाल्टीची होती, तर आम्ही म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये शिकलो.
मग
त्याच्यामुळे आम्हाला तिथे पैसे भरायला लागले नाही. पण आता प्रायव्हेट स्कूलमध्ये पैसे भरायला लागतात, कारण की चांगलं शिक्षण घ्यायचं आहे.
आणि
काय
घ्यायचं आहे आजकालच्या पोरांना तेच आहे बाबा, इंग्लिश मीडियममध्ये टाका आणि एवढं एवढं पैसा भरा. इंग्लिश मीडियम शिवाय काय आहे नाही आजकालच्या पोरांना. तर पहिल्याचे काय आपला हे घ्यायचे पिशवी आणि दप्तर घेऊन जायचे शाळेत. आता त्यांना बॅगी, त्यांना बुट, त्यांना सर्व व्यवस्थित पाहिजे इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये.
माझ्या टायमाला तर मी थैली घेऊन जायचो, प्लास्टिकची थैली.
थैली घेऊन जायचा, प्लास्टिकची थैली होती, आपला टाकायचा खांद्यावरती घेऊन जायचा. आणि गरीब परिस्थिती सांगितली म्हणून संजोगने एवढा बाजार जमा करून आणलेला.
स्कूलमध्ये विचारलं होतं आम्हाला, तेव्हा आम्ही सीताराम हिल शाळेमध्ये होतो, तिथे महालक्ष्मी साईडला.
हा
आणि तिथे विचारलं होतं सगळ्यांसमोर की गरीब परिस्थिती कोणाची आहे, तर मी पटकन हात वर केला होता गरीब परिस्थिती म्हणून. तर त्यांनी स्कूलमधून मला म्हणजे पूर्ण असा एकदम हेच दिलं होतं सेटअप. त्याच्यामध्ये एक हे होतं चादर, म्हणजे कंबल होती, सतरंज होती, 2 गणवेश होते, गणवेश युनिफॉर्म स्कूलचे, परत एक ताट, वाटी, तांब्या, परत खूप साऱ्या गोष्टी होत्या.
हा हा हा. तांब्या वाटी.
म्हणजे संसार असतो तसा हिसाबामध्ये त्या लोकांनी आम्हाला दिलं होतं.
हा, म्हणजे एवढी अशी गोण भरून आणली.
एवढी मोठी गोण घेऊन मी स्वतः म्हणजे किती 3 किलोमीटर घेऊन आलो होतो.
हा,
तेव्हा काय गाड्या बिड्या म्हणजे असं काय आपला हिसाब नव्हता.
हिसाब नव्हता हो.
चालत जायचं एवढा लांब आणि चालत यायचं तेवढा लांब.
चालत यायचा. आणि म्हणजे काय रे लेका हे बोलतो, अगं आई मी गरीब परिस्थिती सांगितली तर मला सरांनी बोला तुमची गरीब परिस्थिती आहे. तर संजय बोलला हा, तर मला सरांनी सर्व दिलाय बिस्तारा पुरा उशी सकट.
पूर्ण संसार. हा, उशी पण दिली होती, बरोबर. उशी छोटी दिली होती, छोटी म्हणजे अशी डोक्यावर गेलो. तेव्हा मी मला वाटतं 5वीत का 6वीमध्ये होतो.
हा, पाचवीमध्ये होता, पाचवीमध्ये.
हा, खूप छान वाटलं तिथे. आणि आजकालच्या मुलांना परिस्थिती सांगायला लाज वाटत असेल कदाचित, कारण की आपल्याकडूनच आपण जग ओळखतो काय.
हा, लाज वाटते हो, लाजच वाटते. हो मग
तर अशा सगळ्या गोष्टी आहेत.
गरीब परिस्थिती सांगायला लाजायचं कसं, जे हाय ते हाय.
तर बघू आता Bachha उद्या पण Bachha स्कूलला जाणार आहे. आणि मला कमेंटमध्ये खूप जे आपले Family मेंबर आहे त्यांनी सांगितलं की बच्च्याचं नाव काय, तर बच्च्याचं नाव वेदांत आहे. आणि खूप जण बोलले आमचा पण मुलगा असाच रडत होता, 5-6 दिवस रडेल, नंतर त्याला सवय होईल.
हा हा हो हो, टाकायचं तर आहे, ते रडणारच लहान मुलं का, तर लहान लहान मुलं नवीन ॲडमिशन असतात, मग एकमेकाचं पोरं बघून रडतात.
तर खूप छान वाटलं आज Bachha स्कूलला गेला एवढा टाईम, 3.5 तास.
हा,
ॲक्च्युली आम्ही कोणाच्या नातेवाईकांकडे पण एवढा टाईम त्याला बसवत नाही. आम्हाला असं वाटेल की Bachha रडतो नातेवाईकांकडे हे करा, म्हणून आम्ही 1 तास पण ठेवत नव्हतो.
आमच्याकडे नाही राहत तर एवढा तास. मग
आज 3.5 तास कसं तरी ठेवलं. प्रतिभाच्या कालच्याचं पाणी होत होता एकदम, तिला असं वाटतं कधी जावं कधी नाही.
म्हणून मी बाई थांबली नाही काय नाही, मी बोलली जाऊन दे दोघांना, मी कामाला पळाली.
आई पळून गेली लगेच कामाला. आणि
म्हणजे माझ्याने तर सहन नाही होत बाबा पोरा बाळांना काय रडले बिडले तर.
तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.